करतोय.
आमच्या पाऊल वाटाकडे पुन्हा एकदा.
चला पाऊल वाटाने परत आता पुन्हा घरी. आणि चला आता जाऊन चिकन बनवायचं आहे.
खूप आम्हाला काम आहे.
हा गावठी कोंबडी भेटणार आहे, बघू. नाही भेटली तर विकत चिकन आणायची वेळ येईल.
बडीशाप कुठे आहे? बडीशाप भेटली का?
चला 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 मधगे सर हळू सटाकले तर माहिती ना काय होईल.
अरे
हळू हळू पवार सर हळू. हो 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 मीच हळू मीच मीच हळू, नाहीतर माझाच बाज्या वाजल.
हळू घे मोबाईल जाता काय
हा वाईस मापात आलं आहे.
मापात आलं, वाईट मापात आलं
वाईस मापात उतरलोय असं म्हणायचं मला.
येतच नाही.
आणि याच्या निघा बरं. पुढचं नियोजन खाली उतरल्यानंतर कोंबडीचा शोध घ्यावा लागेल.
कोंबडीचा केला का तू?
बांगरवाडीत हिंडायला लागेल कोंबडीसाठी. भेटलीच तर एखादी कोंबडी, नाहीतर मग डायरेक्ट चिकन घ्यावं लागेल. आणि मग नंतर बाकी आहे नियोजन, भाकरी आणायला जायची आमच्या सोयऱ्यांच्या घरी, रमेश भाऊ बांगर.
सोयरच का तुमचं?
चला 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 चला.
हा अरे अरे इथून काला घुसला त्या साईडून रोड आहे ना?
हा बराबर आहे बराबर आहे. हे बुलीचं औषध आहे, बुलीचं औषध, बुलीच्या औषधाचं झाड आहे. इथंच बारा वाजल्यात आणि पुढं पुढं जाऊन जेवणाचे बारा वाजाय नको म्हणून लवकर उतरा.
बारा वाजले
चला बरं. आ आलो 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 आलो. रस्ता इकडून होता पण कोणातरी इकडून फिरलो.
तेव्हा रस्ता होता तरी म्हणलं होतं
<laughs> कोण होता का गडी खालून होतं ना अशी पाऊल वाटे सेम. कोण हा तरी रस्ता चुकावला बुवा.
नितीन भाऊ आज त्या परतीच्या मार्गाचा मोर्चा.
नितीन भाऊ आज फॉर्म मध्ये. <laughs> नितीन भाऊ सगळ्यात मोहर. आणि हा गणबा कुठे गेला? अरे चल.
हो आलो.
आणि हे उंबराचं झाड, हे उंबराचं झाड ज्या काळात दुष्काळ पडायचा तेव्हा लोक उंबराची फळं खायची नाही तर त्याच्या भाकरी बनवून खायची.
उंबरा खाऊन जगायची
हे असं सर्वात उपयोगी झाड. आणि त्या झाडातून पाणी पण निघायचं
आता
खोडातून. आणि आत्ता कोण त्याचा काय नाही, आता एवढी पाण्याची टंचाई नाही आहे.
उंबरा देऊ
उंबऱ्या देव मानलं जातं त्यामुळं, कारण ऐन काळात मदत केलेली आहे आदिवासींसाठी असं ते झाड, त्यामुळं त्याला तोडती नाही, त्याला उंबऱ्या देव म्हणून पुजतात.
खाद्य उंबऱ्या देवाला
चला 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 चला, हळूच हळूच वर चढा. अजिबात कोणी सटकू नका इथून. सटकलं तर काय होईल सगळ्यांना माहिती आहे. याचं सेल्फी स्टिक आणायचं विसरलो, त्यामुळं सगळं वांदे. या हाताने रेकॉर्डिंग करण्यात लय प्रॉब्लेम येत आहे.
मला असं काम आहे, मला तसं
चला, हा आमचा संतोष. संतोष चाल टपकन, निकाल भेंड्या पोऱ्या.
जेवण करायचं आपल्याला.
ट्रॅकिंग टाइम लावलेला आहे.
ट्रेकिंग टाइम लावलेला आहे, म्हणजे किती वेळात गेलो किती वेळात आलो. संतोषचं हे परफेक्ट असं नियोजन. बघूया बरं. आणि चला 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 चला. हा आत्ता आलो परत, पवन चक्क्या दिसायला लागल्या.
बरं वाटलं.
बरं वाटलं, जीवात जीव आला. निकाल ऊन आहे त्यामुळे जरा वांदं होते. घाम निघाला, सर्व ठिकाणी पाणी पाणी झालं.
बाळासाहेब
इथून आलो आता, एक टप्पा उतरून आलो.
त्या
आता हा दुसरा टप्पा उतरायचा इथं. हम्म चला पवार सर, पवार सर काय चॅटिंग करू राहिले? हा
रेंज उगच आहे इथं आपल्याला.
रेंज आहे का? मी फ्लाईट मोडला टाकलाय. चला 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 चला. हम्म हा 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 चला.
वर्क चालू झाला का का?
लई सून लई सून, मोकार ऊन, मोकार उन्हामुळं माणूस दिसू पण येईना. आधीच माणूस काळा पडलाय.
शेवट आहे ना दादा, शेवट टप्पा आहे.
शेवटचा दोन नंबरचा टप्पा उतरलो, तर तीन नंबरचा टप्पा आणि जाऊन गाडीवर बसणे. सटकलो होतो, आता वाचलो. वाईस वाईस सटकलो होतो, वाईस सटकलो होतो आता, पण वाचलो गडबडे जाण्यापासून.
जागत का
गाड्या सापडल्या,
गाड्या सापडल्या.
गाड्या सापडल्या आहेत. नितीन भाऊ मदगे, नितीन
अरे गाड्या
यंदा गाड्या सापडलेल्या आहे.
नितीन नितीन भाऊ मदगेंना असं वाटलेलं आहे की आपण पबजीच्या मॅपमध्ये उतरलोय.
यंदा का
गाड्या सापडल्यात, खुश झाले ते. बघूया आता.
कितवा टप्पा यार?
हा तिसरा टप्पा, शेवटचा आणि तिसरा टप्पा,
तिसरा आणि शेवटचा शेवटचा
शेवटचा आणि अंतिमचं शतक.
अंतिम आणि शेवटचा टप्पा.
घेऊन येत आहे नितीन मदगे.
आणि मदगे सर आणि मोहर आहेत ते नितीन मदगे सर. बघूया आता.
दोघांनी मौज कर दी.
मोज करते दोघांनी पण मोज करते. फोटो काढून मला दमावला निकाल, माझा एकही फोटो नाही काढला.
तिथं नाही पुढं
अंग जाऊन
हळू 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 कबड्डी नका खेळू. आणि मदगे
कबड्डी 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 कबड्डी.
कमरा संपला विषय.
मदगे सर कबड्डी खेळत आहेत. कबड्डीचा डाव इथं टाकला तर अवघड होईल. अरे हो हो हळू हळू.
रिअल मध्ये कसं
अरे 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 अरे.
अरे अरे कबड्डी, अरे कबड्डी झाली, कबड्डी कबड्डी चढाव मोठा रंगला माझा. मग सर हळू
एखादा गडबड केला पाहिजे व्हिडिओ उलटा मारता.
कबड्डी चढाव, कबड्डी चढाव रंगलेला आहे.
सर गडबड या. हे पवार सर जाताना मोरक्या होते,
सर पवार सर राहिले आहेत. हे पवार सर जाताना मोरके होते, आता सगळ्यात मागे राहिले. आता गडबड येणार, आत्ता कबड्डीचा डाव होणार आहे मला असं वाटते.
आता बाद झालेला.
बघूया बरं, नाहीतर लेजम डान्स होतो काय.
बघूया बरं, जोरदार एंट्री.
जोरदार एंट्री.
बघूया बघूया
आणि व्हिडिओ चालला, व्हिडिओ चालू असल्यामुळं आपली
सुपर रेड मारतात की काय.
आपली कबड्डीचा डाव सांभाळीत सांभाळीत आले आहेत.
आड उपाय ठेवायचा,
धन्यवाद मापात आणल्याबद्दल.
आड उपाय ठेवायचा आडवा.
चला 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 चला. इथून कुणी जर घसरला
डायरेक्ट खाली.
डायरेक्ट खाली, आता काहीच नाही राहणार, डायरेक्ट जत्रेला. हो चला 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 पवार सर. हा I I काय घाम निघाला निकाल लय हे. हे असंच शिखर फिरत जावा, जरा अंगाचा व्यायाम होत जाईल आणि माणूस तंदुरुस्त राहतं, इम्युनिटी पॉवर वाढती. किती बाहेरून गोळ्या औषध खा, याच्यासारखा इफेक्ट कशातच नाही.
बसा बरं का, काय काय ना ती सारखी म्हणते इथंच घरात बस, माझ्यासमोरच थांब.
आणि चला <laughs> हा आता हे खरं वाक्य बोलले आहेत नितीन वैद्य सर, <laughs> मनातलं बोलले एकदम.
मित्र बोलू द्या, एवढं वाईट मित्र सुद्धा नाही बोलतो किंवा मैत्री सगळ्यात वाईट बायको म्हणणार दीपराजला
मला बोलू शकत नाही बायको माई,
का
व्हिडिओ
लगीन नाही मा अजून नाही, पण हो होईल तरी मला नाही बोलणार असं मला वाटते.
होणार आहे ना. हा असंच म्हणते सगळी.
<laughs> नाही नाही सर
मला असंच वाटत होतं. त्याला बी असंच वाटत होतं. हा सगळ्यांचा हा जो तुला वाटतंय ना तोच तो भ्रम आहे.
नाही नाही मध्ये सरांना असं वाटत होतं.
हा गैरसमज पहिला दूर कर. हा, त्या अवस्थेतून पटरा अवस्थेतून
हे खरंय, हे खरंय, हे खरंय नितीन सर बोलले, खरंय खरंय. बायकोचं तुम्ही शंभर ऐकाल पण ते तुमचं एक ऐकणार नाही, हे ध्यानात ठेवा.
हे मात्र शंभर टक्के खरं.
खरंय.
या ठिकाणी दिपराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली ही ट्रिप दिपराज आधी आधी दिपराज हांडे अत्यंत बेशिस्तपणे पार पाडलेली ट्रिप, परंतु त्याला आम्ही सांभाळून घेतलेली आहे. परंतु पुढच्या वेळेस ही एक त्यांना संधी उपलब्ध करून दिली होती की अशा प्रकारे तू ट्रॅकिंगची जी काही सहल आहे ती नेहमी आयोजित करावी, परंतु पहिल्याच सहलीला ते नापास झालेले आहेत. तर परंतु असं या दुसरी संधी एक देऊया त्यांना, अशी एकदम भंगार पद्धतीचं नियोजन करू नये अशी आपणास विनंती. धन्यवाद. हो सर, दोन
पवन चक्की इथंच मग असे आम्ही फोटो काढले झाडावर चढून. आता चला, आता परत हा आमचा गणूच झाडावर गेलेला आहे.
हा हा वांधार नळीचा आहे तो,
निकाल बिन वांदा नळीचा निकाल बिनकुळ पोऱ्या.
वांधार आहे वांधार.
किती वेळा सांगितलं पण पोर काय ऐकत नाही.
हम्म येतच
मेरे
निकाल बिनकुळ.
नाही.
पास है मुंबईचं पाणी.
हा,
हा हा
सांगतो राणी.
आणायचं कोण फिनोलेक्सचं निळं पाणी.
हे मदगे सर आणि हे संतोष मदगे आणि हे आमचे नितीन मदगे सर, अभ्यासू व्यक्तिमत्व.
दीपराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली खजिनदार पिशवी आणली.
मार्गदर्शनाखाली
हा खजिनदार संतोष मध्ये
आणि
केलेले असे.
खजिनदार पाणी
हे आमचे खजिनदार पवार सर, हे मराठवाड्याचे उभरतं नेतृत्व.
मराठवाड्याची वरती भेळ,
हा
हा,
वराट मराठवाड्याची सुशीला भेळ.
हा हा
तिचा रस्ता आणि आता गाडी आमच्या गाड्या लावल्यात पुढे, गाड्यांकडे चाललोय आम्ही. चला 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 चला.
पुढे जा आणि मागे.
हा ओके, फिर आता तसा घे चल ना.
हा ओके, चला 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 चला
त्याने बॅक कॅमेरा नाही केला. केलाय.
चला. संतोष, मी असा उलटा चालू, निकाल होलपटून पडेल.
जाऊ ना.
<laughs> चला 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 चला. हा ओके, धन्यवाद. चला आलो आता ह्या पवनचक्की शेजारी. इथंच गाड्या लावली आहेत.
हे यार गाड्या कोणत्या लावून गेली इथं?
जे मगाशी नितीन मदगे सरांनी बघितल्या होत्या गाड्या, त्यांना वाटलं जो लवकर जाईल त्याला गाडी भेटेल. <laughs> गाडी गाडी ज्याला जो लवकर जाईल त्याला गाडी भेटेल. आणि गाडीसाठी धावपळ.
आणि एक एक दोन वडापाव राहिले, थोडे अर्धे अर्धे खाऊ शकता.
चला
वडापाव खरंच तुम्ही खाऊ शकता या ठिकाणी याच्यात.
आता हे पोचलो.
आमचं काही म्हणणं नाही.
हे आता इथं गाड्या लावल्या, तिथून जायचं खाली. हा.